कारेश्वर ज्युनियर कॉलेजचा शंभर टक्के निकालाची परंपरा कायम. कारेगाव येथील कारेश्वर शिक्षण संस्थेचे कारेश्वर इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी कुमारी कशिश अशोक शिंदे हिने शिरूर तालुक्यात वाणिज्य शाखेमध्ये बारावीच्या परीक्षेत ब्याण्णव टक्के गुण मिळवून शिरूर तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवून यश संपादन केले आहे. या यशाबद्दल कारेश्वर शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नाथाभाऊ शेवाळे, चेअरमन संग्राम शेवाळे, प्राचार्य स्नेहलता यादव यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत अभिनंदन केले. यावर्षी झालेल्या बारावीच्या परीक्षेत कारेश्वर विद्यालयात विज्ञान शाखेत घाडगे जयराज अठ्ठ्याऐंशी टक्के प्रथम, भाले खुशी अठ्याहत्तर टक्के दुसरा, पावसे श्रीराज शहात्तर टक्के, सोनवणे सुरभी शहात्तर टक्के गुण मिळवून यश संपादन केले. तर वाणिज्य शाखेत शिंदे कशिक कशिश अशोक ब्याण्णव टक्के प्रथम, काळे वैष्णवी रमेश अठ्ठ्याऐंशी टक्के, आगरे ओम श्रीराम शहाऐंशी टक्के या विद्यार्थ्यांनी बाजी मारली. या यशस्वी विद्यार्थ्यांना कारेश्वर विद्यालयातील संचालक शुभम यादव, वैभव मालभारे sir, Archana Ghodke madam, Pushkar Runwal sir, Ajit Katke sir तसेच सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. कारेश्वर ज्युनियर कॉलेज हे उत्कृष्ट शिक्षणाची परंपरा जोपासत विद्यार्थ्यांचे भवितव्य घडवत आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अतिशय मुबलक दरात शिक्षण देऊन विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास व बौद्धिक विकास या संस्थेद्वारे करत आहे. बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नाथाभाऊ शेवाळे यांनी अभिनंदन करत त्यांच्या पुढील भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.